आपण तेच घेतले त्याबद्दल दोन प्रश्न करताय म्हणून म्हटलं एक मिनिट. या देव साहेब, या इकडं समोर या. हां हां, नमस्कार, मी सरोज कोल्हे पाटील. आपल्यासोबत आण्णासाहेब पाटील महामंडळ आज जालना नगरीत आलेत. आता सिरियस घेतलेली. साहेब, मराठा बांधवाबद्दलचे जिल्ह्या राज्यामध्ये आरक्षणचे मुद्दे चालू आहेत आणि आपण आज बैठक घेतली, काय विषय होता?
महामंडळाच्या योजनेअंतर्गत मराठा समाज उद्योजक झाला पाहिजे यासाठी आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये राष्ट्रीयकृत बँका, सहकारी बँका यांच्या बैठका घेत असतो.
हां हां हां
ज्या तालुका स्तरावरच्या तरुणांना बँकेकडनं काही अडचण येत असतील याही या बैठकीच्या माध्यमातून आम्ही निकालीस लावतो.
हां अच्छा
त्याचबरोबर मराठा समाजालाही आर्थिक निकषावरती आरक्षण मिळालं पाहिजे याच्यासाठी प्रयत्न सातत्याने चालू आहेत.
अच्छा अच्छा.
त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये जालना जिल्ह्यामध्ये मराठा समाजाचे जास्तीत जास्त लाभार्थी त्या ठिकाणी निर्माण होतील असा मला पूर्णपणे विश्वास आहे.
साहेब, आपण दुसऱ्यांदा या अध्यक्षपद घोषितात. यापूर्वी युती सरकारचा अध्यक्ष सत्तास्थान घोषित होतं. साहेब, विशेष करून मराठा समाजाकरता जे आयोग नेमावा ही सातत्याने मागणी होती. आता आयोग पण नेमला, पण आरक्षण कधी मिळणार?
तिची प्रोसेस चालू असते. कुठलाही आयोग लगेच काय 24 तासामध्ये 48 तासामध्ये निर्णय देत नाही आणि जर तो दिला तर तो सुप्रीम कोर्टामध्ये टिकत नाही.
हां हां
प्रत्येक आयोगाला वेळ मर्यादा दिलेली आहे.
अच्छा
वेळेच्या अगोदर आपण 10वी किंवा 11वी पासही करू शकत नाही. म्हणजे शैक्षणिक क्षेत्रामध्येही आपल्याला वेळ लागतो, तसंच आयोगाला वेळ दिला पाहिजे.
अच्छा अच्छा अच्छा
घाई गर्दीने जर एखादा निर्णय झाला आणि सुप्रीम कोर्टामध्ये जर कुणी त्याच्या विरोधात गेलं तर ते टिकणार नाही.
अच्छा अच्छा
खापर तुम्ही सरकारवरती फोडाल.
अच्छा.
त्याच्यामुळे आपण पेशन्सनी वाट पाहणं गरजेचं आहे.
साहेब, एक शेवटचा प्रश्न. आपल्या शेजारी उपस्थित अरविंद देशमुख असे तरुण आहे मराठाचे आपले, अशा तर तरुणांना सरकार कधी संधी देणार का?
कशाला संधी पाहिजे?
चळवळीमधून नेतृत्व करणार म्हणजे तुमच्यासोबत संचालक करतायत ना?
काय नेतृत्व करतात ना राज्य सरकार.
बरं, हां
राज्य सरकार संचालक करताना काही त्याचे नॉर्म्स आहेत, त्या नॉर्म्स प्रमाणे ते देतील.
हां. बरं साहेब, एक मराठा समाज जे काही आपली ते एक मराठा तरुण होते स्वर्गीय गजानन तोरे यांची अचानक हत्या झाली, पण अशा टायमाला गुन्हेगारी वाढते, त्याच्यावरती पोलीस प्रशासन पाहिजे का?
मला काय याच्यामध्ये माहित नाही.
बरं, धन्यवाद साहेब आमच्याशी बोलल्याबद्दल आणि जालना जिल्ह्यात स्वागत. मी संतोष कोलबेटे, टीव्ही बुलंदसेना संपादक, जालना इथून बोलतोय. या ठिकाणी सन्माननीय अध्यक्ष महोदयाने आपल्या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं. या ठिकाणी विशेष त्यांनी मार्गदर्शन केलं, मराठा समाजाबद्दल आरक्षणाबद्दल प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. टीव्ही बुलंद सेना स्वराज्याचा बुलंद आवाज 8 जानेवारी 2024 आपण बघतोय स्वराज्याचा बुलंद आवाज टीव्ही बुलंद सेना. धन्यवाद, जय महाराष्ट्र.